नमस्कार, माझं नाव snehal sutar. मी सध्या ECS third इयरमध्ये शिकते डॉक्टर गणपतराव देशमुख महाविद्यालयामध्ये आणि आता सध्या मी riyalityमध्ये ॲज अ इंटर्न म्हणून काम करते. तर मी आज तुमच्यासमोर माझी इथपर्यंतची जर्नी शेअर करायला आले. तर मी माझी 10वी चांगल्या मार्काने पास झाले. आता 10वी चांगले मार्क पडलेत म्हटल्यावर अशी अपेक्षा असते की एखाद्या चांगल्या फील्डला ॲडमिशन घ्यावं. तर मी सायन्स फील्ड निवड केली आणि 11वी 12वीसाठी माझं सायन्समध्ये ॲडमिशन घेतलं. तर ॲडमिशन घेतल्यावर 11वी 12वीमध्ये मला असं व्हायला लागलं की ते त्यातले सब्जेक्ट मला डिफिकल्ट जायला लागले, कारण 10वीपर्यंतचं शिक्षण हे माझं मराठी मीडियममधून झालं होतं. पण त्यात लक पॉईंट असा आला की माझं 11वी 12वी हे कोविडमध्ये झालं. आता कोविड म्हणल्यावर ऑनलाईन लेक्चर कसे झाले होते आणि ते आपण कसे अटेंड केले होते ते पण आपल्याला माहिती आहे. एक्झाम पण अशीच गेली आणि एक्झाम झाल्यावर 12वीचा रिझल्ट लागल्यावर जास्त मार्क पडले. मग 12वीत जास्त मार्क पडले तर अपेक्षा आणखी जास्त वाढली. त्यामुळे मी असं निवडलं की आता कोणत्या तरी चांगल्या फील्डला ॲडमिशन घ्यावं. त्यावेळी माझ्या आजूबाजूचं एन्व्हायरमेंट असं होतं की लोक बोलत होते की IT फील्डमध्ये ॲडमिशन घेतलं तर जॉब हे 100% असतातच, कोणी घरी बसून नसतं. मग माझी मेंटॅलिटी अशी झाली की आता ॲडमिशन घेतलं तर सायन्स IT फील्डमध्येच घेणार, अदरवाईज नाही. मग मी BCSला ॲडमिशन घ्यायचं ठरवलं आणि ॲडमिशन घेण्यासाठी कॉलेजमध्ये गेले. तर तिथे मला असं कळलं की BCS किंवा BCAसाठी ॲडमिशन घ्यायचं असेल तर एंट्रन्स एक्झाम क्रॅक करावी लागते. मग फॉर्म हे भरला आणि एंट्रन्स एक्झाम मी ती नाही क्रॅक करू शकले, कारण ती पूर्ण एंट्रन्स एक्झाम 11वी 12वी बेसिसवर होती आणि ती नाही क्रॅक करू शकले. मग माझ्या मनात विचार आला की ते इथे कॉलेजवर एंट्रन्स एक्झाम आहे म्हणल्यावर दुसऱ्या कॉलेजवर पण असणारच. मग मी माझा विचार बदलला आणि D.Ed.ला ॲडमिशन घ्यायचं ठरवलं. मग मी D.Ed.ला ॲडमिशन घेतलं. ॲडमिशन घेतल्यावर 8-10 दिवसात मला दुसऱ्या कॉलेजवरून कॉल येतो की तुमचं BCSसाठी नाव आलं आहे आणि ॲडमिशन प्रोसेस करून जा. मग परत मी D.Ed.चं ॲडमिशन कॅन्सल केलं आणि BCSसाठी माझं ॲडमिशन त्या कॉलेजवर घेतलं. आता इथपर्यंत फर्स्ट इयरपर्यंत माझा आणि IT फील्डचा किंवा मी असं म्हणेन की माझा आणि कम्प्युटरचा काहीही संबंध नव्हता. ते कसं चालवतात, इंटरनली ते वर्क कसं होतं, IT field म्हणजे काय असतं, त्यात कोणते सब्जेक्ट असतात, मला काहीही माहीत नव्हतं. मग फर्स्ट इयर माझं ते पूर्ण शिकण्यात गेलं. प्रोग्रामिंग काय असतं, ते कसं इम्प्लिमेंट करतात, कसं ते लिहितात वगैरे ते माझं शिकण्यात गेलं. आणि सेकंड सेमिस्टरमध्ये माझा आम्हाला वेब डेव्हलपमेंट म्हणून सब्जेक्ट होता, ज्यात HTML, CSS, JavaScript या लँग्वेज होत्या आणि त्याची प्रॅक्टिस सरांनी आमच्याकडून एवढी करून घेतली की माझा इंटरेस्ट त्यात आणखी वाढू लागला आणि प्रोग्रामिंग काय असतं हे कळलं. आता फर्स्ट इयर झालं, सेकंड इयरमध्ये आल्यावर मला हळूहळू हे कळायला लागलं की आता सेकंड इयर आले, आता काहीतरी करायला पाहिजे IT फील्डमध्ये. आता IT फील्डमध्ये ॲडमिशन घेतले, त्यामुळे काहीतरी करावंच लागेल. मग असंच एक दिवस आमचं ग्रुप डिस्कशन चालू होतं. त्यात मला असं कळलं की riyalityमध्ये बॅकएंडचे बॅचेस सुरू होत आहेत. त्यात मला इंटरेस्टिंग हे वाटलं की तिथे 8 दिवसाचं फ्री डेमो लेक्चर्स असतं. मग आता डेमो लेक्चर आहे म्हणल्यावर मी विचार केला की ॲटलिस्ट जाऊन बसायला तरी काय हरकत आहे. मग मी गेले पहिल्या दिवशी आणि जसं एक दोन दिवस ते कंटिन्यू केलं तर मला हे रिअलाईज व्हायला लागलं की यार, आपल्या sangola मध्ये पण एवढ्या हाय लेवलचं ट्रेनिंग मिळू शकतं. मग ते 8-10 दिवस मी केले आणि त्या 8-10 दिवसात मला जे शिकायला मिळालं ते शिकवण्यासाठी, इवन मी म्हणेन की ते समजण्यासाठी मला पूर्ण वर्ष घालवलं मी. आणि मग मी ते क्लासेस कंटिन्यू ठेवण्याचा निर्णय घेतला आणि क्लासेस कंटिन्यू केले. ते कंटिन्यू करत करत आम्ही एक हॉस्पिटल मॅनेजमेंटचा प्रोजेक्ट केला, ज्यात सरांनी सांगतील ते फीचर्स ॲड करत गेलो, ते चेंजेस करत गेलो, नवीन नवीन गोष्टी शिकलो. आणि इथे आल्यावर माझ्यात हा बदल झाला की मी बोलायला शिकले, माझा कॉन्फिडन्स वाढला. मॉक इंटरव्ह्यूची प्रॅक्टिस पण एवढी झाली की आता काहीतरी बोलायचं असलं की मला येतं असं बोलायला. ह्या माझ्यात बदल झाला. आणि इथे असं एन्व्हायरमेंट आहे की तुम्ही एखादा प्रॉब्लेम किंवा एरर सरांकडे किंवा इथल्या कोणत्या तरी डेव्हलपमेंट टीमकडे घेऊन गेला तर तो प्रॉब्लेम आहे प्रॉब्लेम वाटतच नाही. म्हणजे हा एरर आले, केली सॉल्व्ह, काहीतरी करा, पण सॉल्व्ह केली जाते ती एरर. आणि ते एरर का आली, ती कशी सॉल्व्ह करायची, इथंपर्यंतचं ट्रेनिंग आम्हाला इथं दिलं जातं. आणि एखादा डाऊट पण तुम्ही सरांकडे घेऊन गेला ना, तो डाऊट तुम्हाला जोपर्यंत समजत नाही ना तोपर्यंत सर तुम्हाला ते 10 वेगवेगळ्या टेक्निकने समजवतील. तर इथं जास्ती फोकस हे कन्सेप्ट बिल्डिंगवर केलं जातं. त्यामुळे माझ्या सगळ्या कन्सेप्ट क्लिअर व्हायला लागल्या आणि मी ते करत गेले, शिकत गेले. फ्युचरमध्ये जर मी एखाद्या चांगल्या पोझिशनवर असले किंवा एखाद्या चांगल्या जॉबसाठी माझं सिलेक्शन झालं तर त्यातलं मी 80% क्रेडिट हे riyalityला देईन, कारण त्यांनी माझ्याकडून ते करून घेतलं आणि एवढा सपोर्ट त्यांनी मला केला. तर एवढंच बोलेन आणि riyalityचं thank you म्हणेन, त्यांनी मला बोलायची संधी दिली. आणि एवढंच म्हणेन की बॅचेस तुम्ही जॉईन करा, कोणती पण असू द्या, फ्रंट एंड, बॅक एंड, काहीतरी जॉईन करा आणि शिकायला सुरुवात करा. तर thank you so much.